नमस्कार, ज्योतिष सर्वांकरिताच्या आजच्या एपिसोडमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत करते. जसं तुम्ही जाणता, आपण शिक्षण क्षेत्र आणि करिअर क्षेत्र याचा विचार करत आहोत आणि सूर्यापासून चालू करून सुरू करून आत्ता मी केतू या शेवटच्या ग्रहापर्यंत आले आहे. तर आज आपण पाहणार आहोत केतू हा जो ग्रह आहे, मानलेला ग्रह आहे. ॲक्च्युली तसं पाहिलं तर ज्योतिषशास्त्रामध्ये राहू आणि केतू यांना छायाग्रह मानलेलं आहे. तर राहूचे राहू आपल्या शिक्षण आणि करिअर क्षेत्राशी कसा निगडीत असतो हे आपण आधी पा आधीच्या एपिसोडमध्ये पाहिलं. या भागामध्ये आपण केतू आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी कसा रिलेटेड असतो, कसा संबंधित असतो हे आज आपण पाहणार आहोत. असं पाहायला गेलं तर राहू आणि केतू ह्या दोन्ही ग्रहांना अशुभ ग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये मानण्यामध्ये मानण्यात येतं. पण तरीही मी तुम्हाला सांगितलं की कोणताही ग्रह हा अशुभ किंवा शुभ असं नसतं. इवन शनी जो ग्रह आहे त्याचा सुद्धा खूप बाऊ केला जातो. तर मी मागच्या एपिसोडमध्ये पण सांगितलं की जेव्हा ग्रह चांगल्या योगामध्ये पडतात किंवा बलवान असतात, एखाद्या पत्रिकेमध्ये प्रभावी असतात, तेव्हा तो ग्रह जो आहे तो खूप चांगले चांगली फले देतो. आणि जेव्हा तो अशुभ योगामध्ये पडतो किंवा चांगल्या योगामध्ये नसतो, बलवान नसतो, तेव्हा आपल्याला वाईट किंवा विषम फले, विषम हा शब्द वाईटपेक्षा योग्य ठरेल असं मला वाटतं, तर विषम फले देतो. तर आपण बघूया केतू. त्याआधी मी तुम्हाला पुन्हा एकदा समजवते की कुंडलीद्वारे की कोणती घरं जी असतात ती आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी निगडीत असतात. मी हे प्रत्येक एपिसोडमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला, तर आता मी पुन्हा दाखवते. तर हे लग्नस्थान आहे पहिलं, चौथं स्थान, पाचवं स्थान, लग्नस्थान हे महत्त्वाचं आहे. चौथं स्थान प्राथमिक शिक्षणाचं केंद्र, पाचवं स्थान माध्यमिक शिक्षणाचं केंद्र. नंतर ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांच्यासाठी हे रिपुस्थान. नंतर चंद्र जिथे पडलेलं आहे ते स्थान, या कुंडलीमध्ये सातव्या स्थानामध्ये चंद्र आहे, पण प्रत्येक कुंडलीमध्ये चंद्र सातव्या स्थानातच असेल असं नाही. तुमच्या पत्रिकेत तुम्ही चेक करा की चंद्र कुठे पडलेला आहे. नंतर आपल्या पूर्वजांची एखादी इच्छा अपूर्ण राहिलेली असेल शिक्षण क्षेत्रासंबंधित किंवा करिअरशी रिलेटेड, तर ती त्यांच्या पुढे मुलांमध्ये आणि नातवंडामध्ये फॉरवर्ड किंवा ट्रान्सफर होऊ शकते. तर त्यासाठी हे स्थान पाहिलं जातं. सात आठवं स्थान हे आयुष्य स्थान आहे. शिवाय हे एक स्थान बऱ्याच गोष्टींशी संबंधित असतं, त्याप्रमाणे हे स्थान जे आहे आयुष्य योगासाठी पण आहे. नंतर अचानक अचानक जे बदल घडून येतात किंवा अचानक जे लाभ मिळतात किंवा अँसेस्टर्स शी रिलेटेड हे स्थान आहे. हे मृत्यूस्थान पण ह्याला म्हटलं जातं. ह्याच्यावरून मृत्यूसुद्धा पाहिलं जातो. शिवाय शेअर मार्केट, प्रॉपर्टी अशा गोष्टी ज्या आहे, अँसेस्टर प्रॉपर्टी, पूर्वजांकडून आलेली मालमत्ता वगैरे ह्या गोष्टींसाठी हे आठवं स्थान पाहिलं जातं. त्याशिवाय नववं स्थान भाग्यस्थान. तुम्हाला जर प्रत्येक स्थानाची डिटेल माहिती हवी असेल तर वराहमिहिर ज्योतिषशास्त्राची ओळख हे मी बेसिक जे एपिसोड बनवून ठेवले आहेत ते प्लीज जाऊन चेकआउट करा. सर्वात आधी मी तीच सिरीज घेतली होती, तर ते एपिसोड जाऊन चेक करा, म्हणजे तुम्हाला ह्या सर्व बेसिक गोष्टी मी ऑलरेडी घेतलेल्या आहेत, फक्त तुम्ही मागे जाऊन चेक करा. नंतर हे दहावं स्थान कर्मस्थान किंवा नोकरी व्यवसायाचं स्थान हे महत्त्वाचं असतं आणि लाभस्थान अकरावं स्थान हे महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, आत्ताच मी तुम्हाला कुंडलीतील कोणकोणती स्थानं आपल्या शिक्षण आणि करिअरशी रिलेटेड असतात ते मी सांगितलं. त्यानंतर मी एक सिरीज सुरू केली की सूर्य कसा आपल्या शिक्षण आणि करिअरशी संबंधित असतो, चंद्र कसा संबंधित असतो, मंगळ कसा संबंधित असतो, गुरु, शुक्र, बुध हे सर्व करत करत मी प्रत्येक गोष्ट प्रत्येक ग्रहावर एक सेपरेट एपिसोड बनवलेला आहे आणि आता आपण केतूपर्यंत येऊन पोचले आहोत. तर केतूविषयी बरंच सांगण्यासारखं आहे. मी मला वाटतं घराचा योग हे जे एपिसोड घेतले होते त्याच्यामध्ये केतूवर एक एपिसोड आहे की केतू आपल्या घराच्या योगाशी कसा संबंधित असतो, तर त्यामध्ये तुम्हाला केतूची खूप डिटेल माहिती मिळेल. मी खूप केतूबद्दल खूप वेगळी माहिती दिलेली आहे, तर तुम्ही जाऊन चेक करा. मी तुम्हाला दाखवते इथे थंबनेल, हे बघा, हा जो एपिसोड होता भाग पंधरावा, स्वतःचे घर आप माझे होऊ शकते होऊ शकेल का, तर हा मी घराचा योग घेतलेला तेव्हा हे जे पंधरा एपिसोड मी घेतले होते त्याच्यामध्ये मी केतूविषयी माहिती दिलेली आहे, वेगळी माहिती दिलेली आहे. तर हा एपिसोड जाऊन नक्की चेकआउट करा. तर पंधरावा भाग आहे घराचा योग ह्या सिरीजमधला, तर हे जाऊन नक्की चेकआउट करा. तर आता आपण बघूया आपण मी जी स्क्रिप्ट काढलेली आहे केतूविषयीची ती आपण जरा बघूया. केतू संबंधित शिक्षण, करिअर, व्यापार क्षेत्रे. राहूच्या अगदी उलट गुणधर्माचा केतू आहे. आध्यात्म, मोक्ष इत्यादींचा विचार करताना केतूचा विचार केला जातो. औषधी वनस्पतींचा व्यापार, देवळे, देवळात पूजेसाठी लागणाऱ्या वस्तूंचा व्यापार, दुकाने, व्यापार आणि दुकाने, हा प्रार्थना स्थळे, मेडिटेशन शिकवणाऱ्या संस्था या सर्व गोष्टी केतूच्या अंमलाखाली येतात. तर मित्रांनो, तर हा केतूशी रिलेटेड हे करिअर व्यवसाय आहेत. जर तुमच्या पत्रिकेमध्ये केतू, जर एखाद्याच्या पत्रिकेमध्ये केतू प्रभावी असेल तर तो ती व्यक्ती संन्यास सुद्धा घेऊ शकते. केतू हा वैराग्य देणारा ग्रह आहे. तर तुम्हाला जास्तीत जास्त औषधी वनस्पतींचा व्यापार, देवळे, देवळामध्ये किंवा देवळाशी रिलेटेड संस्था असतात किंवा देऊळ जे चॅरिटेबल ट्रस्ट चालवते त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते किंवा तुमचा व्यवसाय असू शकतो. तुमच्या देवळात लागणाऱ्या वस्तूंचे ज्या पूजेविषयी वस्तू वगैरे लागतात त्यांचा व्यवसाय असू शकतो. मेडिटेशन शिकवणाऱ्या संस्था असतात त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो किंवा तुमची स्वतःचीच अशी संस्था असू शकते. किंवा तर केतू ज्यांच्या पत्रिकेमध्ये प्रभावी असतो तर त्यांच्या त्यांच्या त्यांचं करिअर अशा प्रकारे आकार घेते. मी तुम्हाला आणखीन एक हे दाखवते. आपण एपिसोड घेतले आहेत त्याच्यामध्ये बघा करिअर कसे निवडाल. एक्झाम्पल म्हणून चला मार्केटिंग घेऊया. मार्केटिंग आहे तर करिअर कसे निवडाल ह्याच्यामध्ये नोकरी आणि व्यापार, ग्रह आणि त्यांचे भाव. तर मार्केटिंग आहे, समजा एखादी व्यक्ती मार्केटिंग मध्ये आहे तर मोस्टली त्यांच्या कुंडलीमध्ये असं दिसून येतो की बुध आणि शुक्र हे प्रभावी आहेत आणि ते मोस्टली पंचम स्थानामध्ये आहेत. पण प्रत्येकाच्या बाबतीत असं असणार नाही. मी जी अकरा तुम्हाला स्थानं सांगितली, मी जी तुम्हाला स्थानं सांगितली, मला वाटतं नऊ स्थानं मी तुम्हाला सांगितली, जवळजवळ आठ नऊ स्थानं मी तुम्हाला सांगितलेली आहेत कोणती आपल्या शिक्षण क्षेत्राशी आणि करिअरशी रिलेटेड असतात. त्यांच्यापैकी कोणत्याही स्थानामध्ये बुध आणि शुक्र प्रभावी असू शकतात आणि त्यांचा एकमेकांशी योग झाला पाहिजे. आणि ग्रह बलवान असतात किंवा प्रभावी असतात म्हणजेच काय, तर ते चांगल्या योगात असतात. चांगल्या योगात असतात म्हणजेच काय, तर ते उच्च राशीमध्ये असतात किंवा चांगल्या मित्रग्रहांच्या सानिध्यात असतात आणि शुभ घरामध्ये असतात. आता कुंडलीमध्ये शुभ ग्रह स्थानं कोणती किंवा शुभ ग्रह घरं कोणती, प्रत्येक घर आहे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा. कुंडलीची बारा घरं असतात, बारा स्थानं असतात. तर त्यापैकी शुभ स्थानं कोणती हे सुद्धा मी तुम्हाला मागच्या एपिसोडमध्ये सगळं सांगितलेलं आहे. तर तुम्ही ही सिरीज आहे ती चेक करा. शिक्षण क्षेत्राची आपली जी चालू झालेली आहे ज्योतिष सर्वांकरिता, ह्याच सिरीजमध्ये मी ही सर्व सिरीज हे एपिसोड घेतलेले आहेत करिअर संबंधीचे. तर ते तुम्ही चेकआउट केली तर तुम्हाला कळेल की स्थानं कोणती आहे. तर एक्झाम्पल म्हणून मी मार्केटिंग घेतलं होतं. तर मार्केटिंगमध्ये जो व्यक्ती असतो किंवा जो जाणार असतो तर त्यांच्या कुंडलीमध्ये बहु बहुधा बुध आणि शुक्र, बुध म्हणजे एक्सप्रेस करायचा ग्रह, म्हणजे बोलण्यासाठी किंवा आपली वाणी जी आहे ती बुधाचं प्रतीक आहे, तर त्यासाठी वाणी तर चांगली हवी. आणि शुक्र शुक्र जो आहे शुक्र जो आहे तो प्रॉस्पेरिटीचा ग्रह आहे. तर बुध आणि शुक्र जे आहेत ते प्रभावी असतात जे मार्केटिंगला जातात त्यांच्या कुंडलीमध्ये, आणि ते पंचम स्थानामध्ये किंवा इतरही स्थानामध्ये असू शकतात. दुसरं एक उदाहरण घेऊया की प्र प्रकाशन. आता जे प्रकाशनाच्या व्यवसायामध्ये आहे किंवा प्रिंटिंग प्रेसमध्ये आहे तर त्यांच्या कुंडलीमध्ये मोस्टली बुध आणि गुरु हे प्रभावी असतील आणि ते पंचम स्थान किंवा मी जी सांगितलेली स्थानं आहेत जवळजवळ आठ स्थानं, त्या स्थानापैकी कुठेही असेल. समजा एखाद्याच्या पत्रिकेमध्ये लग्नामध्ये असेल आणि भाग्यामध्ये असेल आणि त्यांचा एकमेकांशी योग होत असेल, तर अशा प्रकारे आपलं आपले जे ग्रह कसे रिलेटेड असतात आपल्या शिक्षण आणि करिअरशी हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हा आपला शिक्षण आणि करिअर क्षेत्र जे, जे मी एपिसोड घेतले आहेत त्यातला हा शेवटचा एपिसोड होता. ह्यानंतर एक वेगळा विषय घेऊन मी येणार आहे, तर लवकरच मी त्याचा व्हिडिओ बनवीन. तर तोपर्यंत धन्यवाद. आणि माझ्या माझ्या ज्या चॅनलवर चॅनलवरचे जेवढे पण व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्स आहेत सर्वांचे धन्यवाद आणि आभार.